जी काही घटना घडली येत्या दोन दिवसामध्ये मुळशीमध्ये, मुळशी तालुक्यामध्ये माझ्या त्या पौड ह्या गावी, तिथं शंकराचं मंदिर आहे आणि तिथं देवीची मूर्ती आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती. त्या मूर्तीची विटंबना करण्याचं पाप ज्या ह्या मुसलमानी ह्या लांड्याच्या अवलादीनी ज्या पद्धतीने केलं, ह्या अवलादीला इथून पुढच्या काळामध्ये तिथं कुठलंही राहण्याचं स्थान ठेवायचं नाही, हेच मी जाहीर सगळ्यांना आव्हान करतो. अरे आम्ही धर्म प्रत्येकाचे पाळायचे, आम्ही सगळ्यांचे धर्म सांभाळून घ्यायचे आणि तुम्ही येऊन आमच्या धर्माचं ते आमच्या देवदेवतांची तुम्ही विटंबना करणार. हा निर्लजेचा कळस जो तयार झालेला आहे ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये, ह्या अशा अवलादींना आता महाराष्ट्रात नाही, मी तो म्हणतो देशात सुद्धा ठेवण्याचे लायकीचे राहिलेले नाहीयेत. हा एक छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून मी आज सांगतो जाहीरपणे. आणि निश्चितपणे आम्ही ह्या गोष्टीचं तर आम्ही निषेध करतोच करतो, परंतु उद्या सुद्धा मुळशीमध्ये ज्या पद्धतीचं तिथं जी तीव्र भावना जनतेची आहे, त्या तीव्र भावनेसोबत आमची भावना तिथं अटॅच आहे, कारण आम्ही एक हिंदू आहोत. आजपर्यंत आम्ही शांत बसलो, याचा अर्थ यांनी आम्हाला हलक्यात घ्यायची गरज नाहीये. उद्याचा दिवस त्यांच्यासाठी हा खूप वेगळ्या पद्धतीने जाईल, याची त्यांनी मात्र शंभर टक्के दक्षता घ्यावी.